हॅलो एव्हरीवन, बऱ्याच मुलांची डिमांड होती की त्यांना Clauses हा टॉपिक अजिबात कळत नाही. तुम्हाला काळजी करायची काहीच गरज नाही, कारण मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे खूप सिम्पल ट्रिक्स, जेणेकरून तुम्ही इझिली बोर्डचे क्वेश्चन बघितल्या बघितल्या एक 5 ते 10 सेकंदामध्ये सॉल्व्ह करसाल. फाईन, चला स्टार्ट करूया. पहिले तर Clauses हा टॉपिक काय आहे हे समजून घ्या. फक्त 1 ते 2 मिनिटामध्ये तुम्हाला समजून सांगतो की Clauses म्हणजे काय. तर Clauses म्हणजे काय असतं? Clauses म्हणजे सेंटेन्सचा असा पार्ट असतो ज्याच्यामध्ये एक सब्जेक्ट असतं आणि एक वर्ब असतं. ओके, म्हणजे वाक्याचा कुठलाही पार्ट, सेंटेन्सचा कुठलाही पार्ट ज्याच्यामध्ये एक सब्जेक्ट आणि एक वर्ब जर असेल तर त्याला आपण clauses म्हणतो, क्लॉज म्हणतो. ओके, तर ना क्लॉजचे दोन टाईप आहेत, एक आहे मेन क्लॉज आणि दुसरा असतो सबऑर्डिनेट क्लॉज. आता याचं तुम्हाला एक सिम्पल एक्झाम्पल सेंटेन्स देतो तुम्हाला. The students stood up when the teacher entered the class. Okay, एक सेंटेन्स आपल्याला दिसतंय, the students stood up when the teacher entered the class. Okay, आता याच्यामध्ये व्यवस्थित बघा, the student, student काय सब्जेक्ट आहे. ओके, स्टुडंट काय तर स्टुडंट सब्जेक्ट आहे. स्टूड अप, स्टूड अप काय तर स्टूड अप हे वर्ब आहे. ओके, परत इथे बघा, टीचर काय सब्जेक्ट आहे, एंटर काय वर्ब आहे. म्हणजे तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये दोन पार्ट दिसतात ज्याच्यामध्ये प्रत्येकाचा एक सब्जेक्ट वर्ब सब्जेक्ट वर्ब आहे. आता स्टुडंट स्टूड अप या पूर्ण पार्टला मी एक क्लॉज म्हणू शकतो, कारण क्लॉज म्हणजेच काय ज्याच्यामध्ये एक सब्जेक्ट आणि एक वर्ब आहे. The student stood up याला मी क्लॉज म्हणू शकतो, कारण क्लॉजेसची कंडिशन काय, एक सब्जेक्ट पाहिजे आणि एक वर्ब पाहिजे, राईट. परत वेन नंतर बघा, the teacher, teacher एक सब्जेक्ट एक वर्ब आहे, म्हणजे यावाल्या पार्टला पण मी एक क्लॉज म्हणू शकतो. या पूर्ण सेंटेन्समध्ये दोन clauses आहेत, बरोबर. आता तुम्हाला काय ओळखायचं आहे, मेन क्लॉज कुठला आहे आणि सबऑर्डिनेट क्लॉज कुठला आहे. तर एक सिम्पल ट्रिक तुम्हाला सांगतो, ती म्हणजे काय, तुम्हाला या सगळ्यांमध्ये काय शोधायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यांमध्ये एकच गोष्ट शोधायची, ती म्हणजे रिलेटिव्ह प्रोनाऊन. ठीक आहे, काय शोधायचं तुम्हाला, रिलेटिव्ह प्रोनाऊन. आता याच्यामध्ये बघा, इथं खालील हा जो वेन आहे ना, वेन, हा वेन, तर हा वेन आहे रिलेटिव्ह प्रोनाऊन. ओके, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, फक्त सेंटेन्समध्ये रिलेटिव्ह प्रोनाऊन शोधायचे आहेत. आता तुम्हाला हे सेंटेन्समध्ये मी रिलेटिव्ह प्रोनाऊन दिलेले आहेत, हे सगळेच्या सगळे रिलेटिव्ह प्रोनाऊन्स आहेत. तुम्हाला काय करायचं, फक्त सेंटेन्समध्ये रिलेटिव्ह प्रोनाऊन शोधायचं आणि रिलेटिव्ह प्रोनाऊनला लागून आलेला जेवढा पण पार्ट असेल त्याला काय म्हणायचं, सबऑर्डिनेट क्लॉज. आहे ना सिम्पल. फक्त काय करायचं, रिलेटिव्ह प्रोनाऊन शोधा, रिलेटिव्ह प्रोनाऊनला लागून आलेला जेवढा पण पार्ट असेल त्याला म्हणायचं Subordinate clause. आता सबऑर्डिनेट क्लॉजचे टाईप्स आहेत. पहिला आहे नाऊन क्लॉज, दुसरा आहे ॲडजेक्टिव्ह क्लॉज आणि तिसरा आहे ॲडवर्ब क्लॉज. आता तुम्हाला 2 मार्क्ससाठी क्वेश्चन येतो. पहिले तर तुम्हाला आयडेंटिफाय करायचा सबऑर्डिनेट क्लॉज आणि नंतर तुम्हाला त्याचा टाईप सांगायचा आहे, कुठला टाईप आहे ते. ओके, तर ना आता काही ना रिलेटिव्ह प्रोनाउन ते जनरली नाऊनमध्ये यूज होतात, काही ॲडजेक्टिव्हमध्ये यूज होतात, काही ॲडवर्बमध्ये यूज होतात. आता एकदा जर तुमच्या डोक्यामध्ये ही फिक्स झाली तर तुम्ही इझिली ओळखू शकता. अजून एक याच्यासोबत अजून काही ट्रिक्स मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्ही इझिली हे सांगू शकता की जे पण दिलेला सबऑर्डिनेट क्लॉज आहे त्याचा टाईप कुठला आहे. ओके, आता पहिला आहे नाऊन क्लॉज. नाऊन क्लॉजला कसं ओळखायचं बघा. नाऊन क्लॉज जर दिलेला असेल, ओके, आपल्याला नाऊन क्लॉज शोधायचं असेल तर तुम्हाला बघायचं आहे, सुरुवातीला तुम्हाला काय बघायचं आहे, तर तुम्हाला नाऊन क्लॉज शोधण्यासाठी पहिलं काय लक्षामध्ये ठेवायचं आहे ते म्हणजे काय की रिलेटिव्ह प्रोनाऊन. पहिलं तर रिलेटिव्ह प्रोनाऊन शोधायचं आणि रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर बघायचं आहे काय आहे, म्हणजे रिलेटिव्ह प्रोनाऊन कोणाला जोडून आलेला आहे. जर का वर्बला जोडून आलेला असेल तर त्याचा क्लॉज कुठला असेल, नाऊन क्लॉज. ओके, याचा एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. बघा, एक्झाम्पल देतो, एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. I feel that it is wrong. I feel that it is wrong. पहिले तर काय बघितलं तुम्ही, रिलेटिव्ह प्रोनाऊन शोधायचं. रिलेटिव्ह प्रोनाऊन इथं लागून आलेला जो पण पार्ट असेल तो तुमचा काय आहे, Subordinate clause. Simple. I feel subject आहे, वर्ब आहे, म्हणजे I feel पण एक क्लॉज आहे. ओके, आता रिलेटिव्ह प्रोनाऊनला लावून आलेला जो क्लॉज आहे यालाच आपण काय म्हणतो, सबऑर्डिनेट क्लॉज. ठीक आहे, म्हणजे एक मार्क्स तुमचा फिक्स झाला, सबऑर्डिनेट क्लॉज तुम्ही ओळखलं. आता तुम्हाला काय बघायचं आहे, याचा टाईप कुठला आहे. तर टाईपसाठी आत्ताच आपण काय बघितलं, रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर तुम्हाला काय बघायचं आहे, वर्ब आहे का. तर रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर फील हे काय वर्ब आहे का. जर का फील हे वर्ब असेल, फील हे काय तर फील हे वर्ब आहे, आणि फील जर वर्ब असेल तर हा वाला क्लॉज कुठला असेल, नाऊन क्लॉज. है ना, सिम्पल. फक्त तुम्हाला काय बघायचं आहे, रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर वर्ब आहे का. आता हे वर्ब आहे ना कुठलेही असू शकतं, म्हणजे हे वर्ब जे आहे हे दोन टाईपचे असतात, मेन वर्ब पण असू शकतं आणि हेल्पिंग वर्ब पण असू शकतं. फक्त तुम्हाला काय बघायचं आहे, दॅटच्या अगोदर हेल्पिंग वर्ब कुठलाही वर्ब आहे का. जर वर्ब असेल तर त्याचा क्लॉज कुठला असेल, नाऊन क्लॉज. है ना, सिम्पल. म्हणजे फक्त तुम्ही एक 3 ते 4 सेकंदामध्ये इझिली आन्सर सांगू शकता की याचा क्लॉज कुठला आहे, सबऑर्डिनेट क्लॉजचा टाईप कुठला आहे, नाऊन क्लॉज आहे का दुसरा आहे. आता नाऊन क्लॉज झाला, त्याच्यानंतर आपण बघूया तो म्हणजे ॲडजेक्टिव्ह क्लॉज. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघूया ॲडजेक्टिव्ह क्लॉज. आता ॲडजेक्टिव्ह क्लॉजमध्ये तुम्हाला काय शोधायचं आहे, ॲडजेक्टिव्ह क्लॉजसाठी तुम्हाला हे शोधायचं आहे, ॲडजेक्टिव्हसाठी तुम्हाला काय शोधायचं आहे, रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर काय आहे. समजा रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर नाऊन असेल तर त्याचा क्लॉज कुठला असेल, ॲडजेक्टिव्ह. एक सिम्पल तुम्हाला एक्झाम्पल देतो.
This is the girl who stole my book. ठीक आहे, this is the girl who stole my book. बघा काय शोधायचं पहिले, रिलेटिव्ह प्रोनाऊन. रिलेटिव्ह प्रोनाऊन बघा, याच्यापैकी कुठलं कुठलं रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे, तर रिलेटिव्ह प्रोनाऊनमध्ये तुम्हाला हू दिसतोय, बरोबर आहे. हू दिसला तुम्हाला, म्हणजे हूला लागून आलेला जो पण पार्ट असेल याला आपण काय म्हणायचं, Subordinate clause. Simple. Subordinate clause तुम्ही ओळखला, एक मार्क फिक्स झाला. आता टाईप सांगायचं आहे. रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर काय बघायचं, रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर गर्ल. गर्ल हे काय आहे, तर गर्ल हे नाऊन आहे, है ना. तर रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर नाऊन असेल तर याचा क्लॉज कुठला असेल, याचा क्लॉज असेल ॲडजेक्टिव्ह क्लॉज. सिम्पल आहे ना. बघा रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर वर्ब असेल तर नाऊन क्लॉज, आणि रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर नाऊन असेल तर कुठला क्लॉज असेल, ॲडजेक्टिव्ह क्लॉज. सिम्पल आहे. आता आपण थर्ड टाईप बघूया, तो म्हणजे आहे ॲडवर्ब क्लॉज. तर ॲडवर्ब क्लॉजसाठी तुम्हाला काय बघायचं आहे, ॲडवर्ब क्लॉजसाठी तुम्हाला फक्त हे वर्ड शोधायचे. तुम्हाला काय करायचं, फाईंड करायचं, फक्त हे वर्ड शोधायचे. कुठले कुठले, when, where, because, if, although, until, since. जास्त काहीच डोकं लावायचं नाही, फक्त तुम्हाला सेंटेन्समध्ये हे वर्ड शोधायचे आहेत. हे वर्ड जर असेल तर त्याचा क्लॉज कुठला असेल, ॲडवर्ब क्लॉज. या वर्डला लागून जो पण पार्ट आलेला असेल त्यालाच काय म्हणायचं, सबऑर्डिनेट क्लॉज. खूप सिम्पल आहे ना, ॲडवर्ब क्लॉज ओळखणं खूप सिम्पल आहे. तुम्हाला हे फक्त वर्ड बघायचे आहेत. याचं एक्झाम्पल देतो तुम्हाला. If you study, you will pass the exam. Fine, simple आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये काय ओळखायचं आहे, तर तुम्हाला पहिलं बघा याच्यामध्ये कुठला ॲडवर्ब हे दिले का, हे वर्ड शोधायचे तुम्हाला. तर तुम्हाला इथं इफ दिसतोय, इफ दिसला, इफला लागून जो पण पार्ट असेल याला काय म्हणायचं, सबऑर्डिनेट Clause. ओके, कॉमा नंतर हा नंतरचा जो पार्ट आहे हा काय असणार आहे तुमचा मेन, हा काय असणार आहे मेन क्लॉज. सिम्पल आहे, है ना. बघितलं बघितलं क्वेश्चन इव्हन बघितला गेलं, हार्डली 5 सेकंदामध्ये तुम्ही याचा आन्सर मार्क करसाल. ओके,
चला आता आपण बोर्डचे क्वेश्चन बघूया. 2019चा क्वेश्चन बघा. Identify the clauses and name it. The nerves that control his muscles were shutting down. सर्वात पहिले काय ओळखायचं आपल्याला, काय बघायचं आहे, तर सर्वात पहिले आपल्याला रिलेटिव्ह प्रोनाऊन शोधायचं आहे. रिलेटिव्ह प्रोनाऊन आपल्याला माहीत आहेत, what, no, how, that, who, whose. यापैकी कुठलं रिलेटिव्ह प्रोनाऊन आपल्याला दिसतंय का, तर दिसतंय, आपल्याला दिसतोय दॅट दिसतोय, राईट. That दिसला, दॅट दिसलं म्हणजे याला लागून जो वाला पार्ट आलेला असेल यालाच आपण काय म्हणतो, सबऑर्डिनेट क्लॉज. यालाच काय म्हणतो आपण, सबऑर्डिनेट क्लॉज. ओके, इथं रिलेटिव्ह प्रोनाऊन that आहे आणि दॅटच्या अगोदर आपल्याला बघायचं आहे जो वर्ड आलेला आहे तो काय आहे? नर्व्स. आता आपल्याला एक चेक करायचं आहे की नर्व्स वर्ब आहे की नाऊन आहे. जर का वर्ब असेल तर आपल्याला माहिती आहे नाऊन क्लॉज असतो आणि जर नाऊन असेल तर ॲडजेक्टिव्ह क्लॉज असतो, हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. तर नर्व्स काय? तर नर्व्स बेसिकली काय? तर नर्व्स एक नाऊन आहे. ओके, नर्व्स काय आहेत? नाऊन आहे. आणि म्हणून हा वाला ॲडजेक्टिव्ह कुठला असेल तर हा ॲडजेक्टिव्हचं नाव असेल, हा वाला क्लॉज कुठला असेल तर हा क्लॉज असेल ॲडजेक्टिव्ह क्लॉज. सिम्पल. काय बघितलं? फक्त दॅटच्या अगोदर, म्हणजे इव्हन बघितलं बघितलं एक 3 ते 4 सेकंदमध्ये तुम्ही आन्सर सांगू शकता. दॅटच्या अगोदर नाऊन आहे म्हणजेच ॲडजेक्टिव्ह क्लॉज. सिम्पल. नेक्स्ट बघूया. When the king arrived, the hermit was digging the ground. 2020चा question आहे. आता ना दोन आपल्याला याच्यामध्ये दोन सेंटेन्स दिसत आहे बघा. When the king arrive आणि the hermit was digging the ground. Already तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय शोधायचं आहे याच्यामध्ये, रिलेटिव्ह प्रोनाऊन शोधायचे आहेत. आता रिलेटिव्ह प्रोनाऊन्स तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, तुम्ही ऑलरेडी लिहून घेतलं असेल. याच्यामध्ये तुम्हाला हा वेन जो आहे, वेन दिसतोय तुम्हाला इथं, बरोबर. आणि जर का वेन असेल सेंटेन्समध्ये तर इझिली आपण काय सांगू शकतो, त्याचा कुठला क्लॉज असेल, ॲडवर्ब क्लॉज. म्हणजे हार्डली 2 सेकंदामध्ये फक्त बघून वेन दिसला तुम्हाला, when the king arrive, याला आपण काय म्हणणार, सबऑर्डिनेट क्लॉज. आणि हा जो नंतरचा पार्ट आहे, the hermit was digging the ground, हा कोण असणार आहे, हा मेन क्लॉज असणार आहे, बरोबर. सबऑर्डिनेट क्लॉजचा वेन आहे म्हणून आपण काय सांगू शकतो, ॲडवर्ब क्लॉज. बघा किती सिम्पल आहे, हार्डली फक्त 3 ते 4 सेकंदामध्ये तुम्ही आन्सर सांगू शकता. ओके, नेक्स्ट 2022चा क्वेश्चन आहे बघा. When we were designing the first Macintosh computer, it all came back to me. आता याच्यामध्ये पण बघा सिम्पल, तुम्हाला काय बघायचं, वेन दिसला, वेन दिसल्या दिसल्या तुम्ही समजून जासाल वेन म्हणजेच काय असणार आहे, हा ॲडवर्ब क्लॉज आहे, है ना. बघ हार्डली 2 सेकंदामध्ये बघूनच सांगू शकता की हा ॲडवर्ब क्लॉज आहे. सबऑर्डिनेट क्लॉज लिहिताना कसं लिहायचं, when we were digging, या पूर्णला काय म्हणायचं, सबऑर्डिनेट क्लॉज. ओके, आणि याचाच टाईप कुठला आहे तर ॲडवर्ब क्लॉज आहे. आणि राहिलेला पार्ट हा कोण असणार आहे तुमचा, हा असणार आहे मेन क्लॉज, हा असणार आहे main clause. Simple, okay, simple आहे ना. नेक्स्ट बघूया, Identify the clause and state its kind. आता क्लॉज पण आयडेंटिफाय करायचं आहे आणि त्याचं काइंड शोधायचं. तर सर्वात पहिलं फर्स्ट काय शोधतो आपण, रिलेटिव्ह प्रोनाऊन. बघा, it takes the shape that the water commands. Relative pronoun काय, तर मला बघितलं बघितलं दिसलं दॅट काय रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे, बरोबर. आता इथून लागून आलेला पार्ट हा कोण आहे, तर सब ऑर्डिनेट सबऑर्डिनेट Clause आहे, बरोबर. It takes the shape काय आहे? मेन Clause आहे. एक मार्क फिक्स झाला. ओके, एक मार्क फिक्स आहे. आता दॅटच्या अगोदर आपल्याला बघायचं आहे, आयडेंटिफाय सबऑर्डिनेट क्लॉजचा टाईप बघण्यासाठी दॅटच्या अगोदर आपल्याला बघायचं आहे की हे जे काय आहे, हा वर्ड वर्ब आहे की नाऊन आहे. तर शेप काय बेसिकली? तर शेप तर नाऊन आहे. Okay, it takes the shape. आता नाऊन कसं काय? तुम्हाला ऑलरेडी मी verb as a same word as a noun and verb या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे की इथं शेप कसं यूज झाला, ॲज अ नाऊन म्हणून यूज झाला आहे, कारण ऑलरेडी इथं सब्जेक्ट आहे आणि इथं वर्ब आहे आणि वर्ब नंतर आपण नाऊन लिहिताना याला असं लिहितो. हे ऑलरेडी आपण त्या व्हिडिओमध्ये स्टडी केलेलं आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये कन्फ्युजन असेल तर पहिले तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की समजेल. मग शेप काय? नाऊन आहे. मग रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर जर नाऊन असेल तर Clause कुठला असतो? तर Clause असतो ॲडजेक्टिव्ह Clause. ओके, ठीक आहे, सिम्पल आहे ना. नेक्स्ट is name. 2024चा क्वेश्चन आहे, name and identify the subordinate clause. Same question आला आहे, ऑलरेडी आपण केलेला आहे. नेक्स्ट बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे 2022चा एक क्वेश्चन आहे. Hemingway's novel is based on real events and convert the underline adjective into an adjectival clause. आता इथं ऑब्जेक्टिव्ह दिलेला आहे रिअल आणि या रिअलला आपल्याला काय करायचं आहे? ॲडजेक्टिवल क्लॉजमध्ये कन्वर्ट करायचं आहे. ओके, तर कसं करणार? तर आपल्याला माहिती आहे, ॲडजेक्टिव्ह क्लॉजमध्ये करायचं असेल तर आपल्याला माहिती आहे जे पण रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे त्याच्या अगोदर आपल्याला काय घ्यावं लागेल? नाऊन घ्यावं लागेल. तर याला आपण असं करू शकतो बघा, Hemingway's novel is based on, okay, based on events that are real. Okay, आता बघा, रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे आणि रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या अगोदर आपण इव्हेंट्स टाकले, म्हणजे नाऊन टाकले, जेणेकरून हा Clause कुठला बनेल? ॲडजेक्टिवल Clause. ठीक आहे, सिम्पल आहे, कळले सगळ्यांना? ओके.
I hope तुम्हाला हा टॉपिक समजला असेल. तुमचे काही डाऊट असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही ऑलरेडी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर thank you so much, आणि नसेल केलं तर करून टाका, जेणेकरून असेच अवघड टॉपिक मी तुमच्यासाठी इझी करेल आणि तुमचं टार्गेट अचीव होईल. Thank you.